राज्याचा अर्थमंत्री या नात्यांनी ह्याच्यातले प्रश्न विचार करता मी आज शेखर सिंग पी सी एल सी कमिशनर पी एम आय डी कमिशनर योगेश कलेक्टर मुख्य कार्यकारी अधिकारी एम आय राठोड दुसरे वानखेडे डब्ल्यू डीचे अतुल चव्हाण महावितरणचे काके कदम नॅशनल हायवेचे अशा मित्रांनो अनेक अधिकाऱ्यांना निधीचं बोलवलेलं होतं आणि त्यांना काय सूचना द्यायच्या एम आय डी सीला काय करायचं पी डब्ल्यू काय करायचं पी एम आर डीनं काय करायचं पी एम आर डी एम आय डी सी नॅशनल हायवे यांच्याकडं काही पैशाची अडचण नाही आहे पीडब्ल्यू डीला जो काही निधी लागणार आहे मला आता तळेगाव हे चाकडं सुरक्षित राहतो तर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही तळेगाव ते चाकण हा रस्ता हा साधारण सिक्स लेन आहे आणि त्या प्रकारे काढून त्यामध्ये काय होणार आहे होणारे पुढं आता नाही केला तर, तर त्याच्यावर किलोमीटर केला जाणार आहे आणि ते काम सुरू झाल्यानंतर पुन्हा ट्रॅफिकचा प्रश्न होईल परंतु जो खेळ कराजवो मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की एवढं करून चालणार नाही ह्याच्यामध्ये अनेक आपल्या आप पी पी चिंचवडवरून आपल्या इमरसीमध्ये येताना दोन तीन फ्लायओवर करायच्याबद्दलच्या सूचना आणि ह्या रोडला पर्याय काही रस्ते मला आज काही माझ्या सहकारी मित्रांनी सुचवलेले आहेत त्याबद्दल देखील मी त्याला मान्यता देण्याचं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण मी सकाळी बोलून त्याच्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं बरेच दिवसाचा लगेच काही ते होणार नाही पण काही दिवसात तुम्हाला ह्याच्यात मार्ग निघालेला दिसेल एम आय डी सीतले खड्डे आणि बाकीचे रस्ते आणि तिथले काही काम होती ती पण वरची मंजुरीची अपेक्षा न करता ती मंजुरी मिळाली असं धरून त्यांना टेंडर काढायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं खूप तुम्ही त्रास सहन केला आहे तुम्ही सहनशीलता दाखवली पूर्वीचा आपला खेडचा परिसर राजपूर नगरचा परिसर आणि त्याच्यानंतर झालेली आपली इंडस्ट्री मी आपल्याला सांगतो तुम्हाला आवडो किंवा न आवडो पण कदाचित आपल्याला नजीकच्या काळामध्ये साखळ आणि या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिका करावी लागणार आहे आणि महानगरपालिका केल्याशिवाय निधी आणि बाकीच्या ज्या काही सुंदर रस्ते अंडरग्राउंड ड्रेनेज स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करताची व्यवस्था अशा अनेक बाबी असतात त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचे पैसे जायकाचे पैसे आणता येतात आपल्याकडं केंद्र सरकारचा निधी आणता येतो या प्रकारे आपल्याला ते करावं लागेल कदाचित ना ते आवडेल काहीना आवडणार नाही परंतु मित्रांनो काळानुन निर्णय घ्यावे लागतात मी देखील राजकीय योगात निर्धेपेक्षा काम करताना ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे महानगरपालिका इतकी होती नंतर नवी मुंबई महानगरपालिका झाली त्या जिल्ह्यात विराबाई महानगरपालिका झाली त्या जिल्ह्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिका झाली तिथं जवळच पूर्वी आता तो भेडा तालुका झाला आहे जिल्हा झाला पालघर पण विरार महानगरपालिका झाली सहा सात महानगरपालिका झाल्या तसं आपल्या जिल्ह्यात पुढे पिरपी चिंचवड त्याच्यानंतर वर वाघवस्ती लोणी काळवोर वाघोली मांजरी दोन्ही मांजरी या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावं लागेल कुलसुंगी औरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका आपण नदी ओलांडूर इकडं आलो म्हणजे पिरपी चिंचवडमधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला हिंजवणी आणि पतगावचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल साधारण महानगरपालिका करता पाच लाख लोकसंख्या असली की महानगरपालिका करता येते तुम्हालाही सगळ्यांना आवडते की या सगळ्या भागातली लोकसंख्या किती झाली मी आत्ता इथला साखरचा डी असे कुमार गुप्ताकडे आलेलं आहे त्याला म्हटलं की तुम्ही मंजुरी द्या मी एकनाथराव शिंदेसाहेबांची मदत घेतो अशा पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी पण आता येणार आहेत आणि ते मी आणि एकनाथराव असा आम्ही सगळे मिळून राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला पुणे हा महत्त्वाचा जिल्हा देखील कुठं मागं राहू दे त्याच्यामध्ये इतिहास स्थानिकांना पण